पंढरपूर तालुक्यातील पुळूज येथील जागृत देवस्थान राजा लिंगेश्वर मंदिरात बुधवारी 4 सप्टेंबर रोजी भंडारा आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमानं श्रावणाची सांगता होणार आहे.
पंढरपूर तालुक्यातील पुळूज येथील जागृत देवस्थान राजा लिंगेश्वर मंदिरात बुधवारी 4 सप्टेंबर रोजी भंडारा आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमानं श्रावणाची सांगता होणार असल्याची माहिती लिंगेश्वर देवस्थान पंच कमिटीनं दिली. सकाळी 11 वाजता पालखी निघणार आहे. दिवसभर मंदिरात भजन कीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन पंच कमिटीनं केलं आहे. यावेळी रतिलाल गावडे, किसन जाधव, लक्ष्मण पांढरे, माणिक शिंदे, माणिक बाबर, राजाराम बाबर, सदाशिव म्हमाणे, नागनाथ वाघमोडे, तुकाराम तेरवे, पिनू भोसले, अश्रुभान येळे, नामदेव देवकते, कुंडलिक बाबर, संतोष कांबळे, सीताराम भोसले, विठ्ठल देवकते, सालकरी नानादेव म्हमाणे यांची उपस्थिती होती.